सावरपाडा येथे डोंगरे देवाचा अत्यंत आदिवासीच्या संस्कृतीची दर्शन देणारा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. हा फक्त आदिवासीच करू शकतोय आणि आतापर्यंत जी आपल्या वाडवडिलांनी जतन केलेली परंपरा, चालीरीती आणि आतापर्यंत आदिवासीचे संस्कार हे आतापर्यंत आपण जतन करत आलेले आहोत. मागच्या पिढीने आपल्याला मार्गदर्शन केलं, आपण पुढच्या पिढीला मार्गदर्शन करून ही आदिवासीची परंपरा आपण कायम टिकवली पाहिजे. आज वेगवेगळ्या जमातीचे लोक आदिवासीमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतात. पेसा क्षेत्रामध्ये आदिवासी व्यतिरिक्त कोणीही नोकरीला पण राहू शकत नाही, परंतु इथं मात्र आपल्या आदिवासीच्या हक्कावरती अतिक्रमण होत आहे आणि ते अतिक्रमण थांबवायचं असेल, ह्या ज्या आपल्या उज्ज्वल परंपरा आहेत, अत्यंत चांगल्या प्रकारच्या परंपरा आहेत, अशा परंपरेमध्ये सबंध आदिवासी एकत्र येतोय. एकत्र येऊन आपले जे काही मागचे परंपरा आहेत, त्या परंपरा टिकवण्यासाठी पूर्णपणे दिवसभर आणि रात्रभर आपण त्या कार्यक्रमामध्ये गुंग होऊन जातोय. आणि म्हणून आज इथं चोख्याचा कार्यक्रम आहे. सर्व कार्यक्रम अत्यंत आदिवासी पद्धतीने आपण इथं पार पाडतोय आणि हीच खरी आदिवासीची संस्कृती आहे. ही संस्कृती जतन करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे, एकत्र आलं पाहिजे आणि एकत्र येण्याचा डोंगरे देव हा अत्यंत चांगल्या प्रकारचा हा प्रसंग आहे. आपल्या देवाची पूजा करता करता आपण सबंध आदिवासी एकत्र येऊन आपण कुठेतरी एकमेकाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. आता जर आपले यशवंत बागुल म्हणायचे, त्यांना आम्ही सांगितलं, म्हटलं तुम्ही पण ह्या कलेमध्ये आहात. ते म्हणाले की कलेशिवाय आपण लोक जमा करू शकत नाही. आम्ही जे काम करतो इथं, त्यामुळं अनेक लोकांची आमची ओळख पण होते. आणि म्हणून अशा प्रकारची जी आदिवासीची परंपरा आहे, कला आहे, ती जतन करणं आणि त्या कलेतून आपण सगळं आदिवासी एकत्र करणं हे सगळ्यात महत्वाचं काम आपण डोंगरेदेवाच्या माध्यमातून करतोय. इथं उपस्थित असलेले सर्व डोंगरेदेवाचे भक्त, आदिवासी जन, स्त्री पुरुष या सगळ्यांना मी मनपूर्वक धन्यवाद देतोय. ही परंपरा जतन केल्यामागे आपला सगळ्यात सिंहाचा वाटा आहे, त्याबद्दल सगळ्यांचे मी अभिनंदन करतोय, आभार मानतोय आणि दोन शब्द संपवतोय.